सोडा मला, सोडा, सोडा तात्या, तात्या, तात्या धन्यवाद बघत असताल तात्या, तात्या, तात्या 2:15 वाजले तात्या, तात्या त्यांचा डबा करायचा आहे. आ तात्या, तात्या लय मोठं आहे तात्या तुमचं. सोडा मला, सोडा, सोडा तात्या, तात्या, तात्या धन्यवाद बघत असताल तात्या, तात्या, तात्या 2:15 वाजले तात्या, तात्या त्यांचा डबा करायचा आहे. आ तात्या, तात्या लय मोठं आहे तात्या तुमचं. सोडा मला, सोडा, सोडा तात्या, तात्या, तात्या धन्यवाद बघत असताल तात्या, तात्या, तात्या 2:15 वाजले तात्या, तात्या त्यांचा डबा करायचा आहे. आ तात्या, तात्या लय मोठं आहे तात्या तुमचं. सोडा मला, सोडा, सोडा तात्या, तात्या, तात्या धन्यवाद बघत असताल तात्या, तात्या, तात्या 2:15 वाजले तात्या, तात्या त्यांचा डबा करायचा आहे. आ तात्या, तात्या लय मोठं आहे तात्या तुमचं. सोडा मला, सोडा, सोडा तात्या, तात्या, तात्या धन्यवाद बघत असताल तात्या, तात्या, तात्या 2:15 वाजले तात्या, तात्या त्यांचा डबा करायचा आहे. आ तात्या, तात्या लय मोठं आहे तात्या तुमचं. सोडा मला, सोडा, सोडा तात्या, तात्या, तात्या धन्यवाद बघत असताल तात्या, तात्या, तात्या 2:15 वाजले तात्या, तात्या त्यांचा डबा करायचा आहे. आ तात्या, तात्या लय मोठं आहे तात्या तुमचं. सोडा मला, सोडा, सोडा तात्या, तात्या, तात्या धन्यवाद बघत असताल तात्या, तात्या, तात्या 2:15 वाजले तात्या, तात्या त्यांचा डबा करायचा आहे. आ तात्या, तात्या लय मोठं आहे तात्या तुमचं. सोडा मला, सोडा, सोडा तात्या, तात्या, तात्या धन्यवाद बघत असताल तात्या, तात्या, तात्या 2:15 वाजले तात्या, तात्या त्यांचा डबा करायचा आहे. आ तात्या, तात्या लय मोठं आहे तात्या तुमचं. सोडा मला, सोडा, सोडा तात्या, तात्या, तात्या धन्यवाद बघत असताल तात्या, तात्या, तात्या 2:15 वाजले तात्या, तात्या त्यांचा डबा करायचा आहे. आ तात्या, तात्या लय मोठं आहे तात्या तुमचं. सोडा मला, सोडा, सोडा तात्या, तात्या, तात्या धन्यवाद बघत असताल तात्या, तात्या, तात्या 2:15 वाजले तात्या, तात्या त्यांचा डबा करायचा आहे. आ तात्या, तात्या लय मोठं आहे तात्या तुमचं. करायचं आहे. आ तात्या, तात्या लय मोठं आहे तात्या तुमचं.